श्री क्षेत्र दहेगावच्या पावन भूमीमध्ये निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनीगिरीजी महाराज यांचा एकशे अकरावा जन्मोत्सव सोहळा, त्याचबरोबर हस्तलिखित जप साधना, अखंड नंदादीप, शिवपंचायतन रुद्र स्वाकार यज्ञ या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. आणि त्या यज्ञासाठी जे रोज भाविक भक्त या ठिकाणी येत असतात त्या सर्वांची प्रसादाची व्यवस्था होण्यासाठी या सर्व माता भगिनी या ठिकाणी मस्त सर्वांना चुलीवरच्या बाजरीच्या भाकरीचा प्रसाद या ठिकाणी सर्वांसाठी बनवून या ठिकाणी सर्व भाविक भक्तांचा प्रसादाची व्यवस्था करून सद्गुरू जगद्गुरू जनार्दन स्वामी बाबांचा या ठिकाणी आशीर्वाद सर्वजण प्राप्त करीत आहे. म्हणून या सर्वांचं बाबाजीच्या वतीनं खूप खूप धन्यवाद. या सर्व परिवाराला निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन बाबांचे असे अनंत आशीर्वाद प्राप्त व्हावा ही सद्गुरू बाबा यांच्या चरणी प्रार्थना. एक जय जयकार करा. निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी की जय. उत्तराधिकारी जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराज की, सर्व माता माऊल्यांकी जय जय. ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः.
मनुष्य जन्म मिळायच्या आधी चौऱ्याऐंशी लाख प्रकारच्या योनींमधनं जीवाला प्रवास करायला लागतो असं आपण नेहमी ऐकतो. पण चौऱ्याऐंशी लक्ष जीव योनी कोणत्या आहे त्याचं वर्णन संत तुकाराम महाराजांनी अभंगामध्ये केलंय. ते असं सांगतात, वीस लक्ष योनी वृक्षामध्ये घ्याव्या, जलचरी भोगाव्या नव लक्ष, अकरा लक्ष योनी किड्यामध्ये घ्याव्या, दशलक्ष भोगाव्या पक्ष्यांमध्ये, तीस लक्ष योनी पशूंची या घरी, मानवा भीतरी चार लक्ष. माणसामध्ये चार लाख प्रकारची माणसं आहेत असं तुकाराम महाराज सांगतायत. आणि प्रत्येक पशु असेल, पक्षी असेल, किडे असतील, वृक्ष असतील, त्याच्यामध्ये किती लाख योनीमध्ये तुम्हाला जन्म घ्यायचा आहे हे पण त्यांनी सगळं सांगितलं. याची बेरीज केली सगळ्या या आकड्यांची तर चौऱ्याऐंशी लाख होते. त्यामुळे त्यानंतर ते महत्वाचा उपदेश देतात की या चौऱ्याऐंशी लाख योनींमधनं फिरून आल्यामुळे जो मनुष्य देह मिळालाय तो सार्थकी लावणं भक्तीमध्ये भगवंताच्या अत्यंत गरजेचं आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा रील जरूर शेअर करा.